छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेता म्हणून अमित भानुशालीला ओळखलं जातं. आजवर त्याने अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलं आहे. सध्या अमित स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहे. गेल्या वर्षभरापासून ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमुळे अमितचा चाहता वर्ग देखील मोठ्या प्रमाणात वाढला आहे. अमित भानुशालीने त्याच्या यूट्यूब चॅनलवरती नुकताच एक व्हिडिओ शेअर करत त्याच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. अभिनेत्याने अलीकडेच नवीन घर खरेदी केलं आहे. अमितने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये चाहत्यांना अभिनेता त्याच्या जुन्या घरातून सामान शिफ्ट करत असल्याचं पाहायला मिळत आहे. अमित त्याच्या नव्या घराची झलक लवकरच सोशल मीडियावर शेअर करणार आहे, असं त्याने या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये अभिनेता लिहितो, नव्या घरात आपलं संपूर्ण सामान शिफ्ट करताना खरंच खूप तारेवरची कसरत होते, पण हा सगळा ताण असताना माझ्या लेकराचं हास्य पाहून मन प्रसन्न होतं. त्याचमुळे अमित एक नवीन ऊर्जा त्याला प्राप्त होते, असं तो सांगतो. लवकरच आम्ही नव्या घरात शिफ्ट होऊ. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद असेच आमच्या कुटुंबाच्या कायम पाठीशी ठेवा. सगळ्यांना भरभरून प्रेम, असं अभिनेत्यांनी व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये नमूद केलं आहे. दरम्यान आता अमितच्या सगळ्या चाहत्यांमध्ये त्याचं नवीन घर पाहण्यासाठी उत्सुकता निर्माण झाली आहे. सध्या त्याचे सगळे चाहते अभिनेत्यावर कौतुकाचा वर्षाव करत आहेत.